नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सहाशे ते दोन हजार पाचशे, सरासरी एक हजार चारशे. खेड चाकण एक हजार तीनशे ते एक हजार नऊशे, सरासरी एक हजार पाचशे. जुन्नर नारायणगाव पाचशे ते दोन हजार, सरासरी एक हजार सहाशे. अहमदनगर दोनशे ते दोन हजार शंभर, सरासरी एक हजार सहाशे पन्नास. लासलगाव चारशे एक ते एक हजार सातशे एक्कावन्न, सरासरी एक हजार पाचशे. लासलगाव निफाड एक हजार ते दोन हजार दोनशे एक, सरासरी एक हजार सातशे पन्नास. लासलगाव विंचूर सातशे ते दोन हजार, सरासरी एक हजार सहाशे पंच्याहत्तर. जुन्नर ओतूर एक हजार पाचशे ते दोन हजार दोनशे पन्नास, सरासरी एक हजार आठशे पन्नास. मनमाड पाचशे ते एक हजार सातशे सदुसष्ट, सरासरी एक हजार चारशे. पिंपळगाव बसवंत चारशे ते दोन हजार तीनशे एकोणीस, सरासरी एक हजार आठशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.